या आठवड्याच्या अखेरीस बजेटला अंतिम रूप देणे आवश्यक We आहे वी नीड टू द बजेट बाय एंड ऑफ वीक वी नीड टू फायनालाइज द शिक्षण घेण्याचा विचारात आहे शी इज कन्सरिंग परसुइंग हायर स्टडीज अब्रॉड परदेश उच्च शिक्षण हायर स्टडीज पाठपुरवठा करते पाठी लागते पण बोलू शकता तुम्ही त्याला आणि त्याला अंग्रेजीमध्ये बोलतात परसुइंग शी इज कन्सिडरिंग परसुईंग हायर स्टडीज अब्रॉड शी इज कन्सिडरिंग परसुइंग हायर स्टडीज ॲब्रॉड तिला शास्त्रीय संगीत आणि साहित्यात प्रचंड रस आहे शी शी हॅज अ कीन इंटरेस्ट इन क्लासिकल म्युझिक अँड लिटरेचर शास्त्रीय संगीत क्लासिकल म्युझिक साहित्य लिटरेचर प्रचंड रस किन इंटरेस्ट शी हॅज अ कीन इंटरेस्ट इन क्लासिकल म्युझिक अँड लिटरेचर शी हॅज अ कीन इंटरेस्ट इन क्लासिकल म्युझिक अँड लिटरेचर मी पुढच्या महिन्यात आमच्या कौटुंबिक पुनर्मिलनासाठी उत्सुकता आहे आय एम लुकिंग फॉरवर्ड टू अवर फॅमिली रियुनियन नेक्स्ट मंथ कौटुंबिक पुनर्मिलन फॅमिली रियुनियन परत एकदा खूप दिवसांनी भेटायचं आहे त्याला फॅमिली रियुनियन बोलतात आय एम लुकिंग फॉरवर्ड टू अवर फॅमिली रियुनियन नेक्स्ट मंथ आय एम तिच्या प्राचीन दागिन्याचे मोठे संग्रह आहे शी हॅज अ वास्ट कलेक्शन ऑफ अँटिक ज्वेलरी शी हॅज अ वास्ट कलेक्शन ऑफ अँटिक ज्वेलरी याची किंमत किती आहे हाऊ मच डस दिस कॉस्ट हाऊ मच डस दिस कॉस्ट मला टॅक्सी कुठे मिळेल वेर कॅन आय फाईंड अ टॅक्सी वेर कॅन आय फाईंड अ टॅक्सी याला मराठीत काय म्हणतात वॉट इज धस कॉल्ड इन मराठी वॉट इज दिस कॉल्ड इन मराठी कृपया तुम्ही मला पुनवृत्ती करू शकता का कॅन यू रिपीट दॅट प्लीज पुनर्वृत्ती परत बोल बोलू शकता का रिपीट कॅन यू रिपीट दॅट प्लीज कॅन यू रिपीट दॅट प्लीज मी गेल्या अनेक महिन्यापासून या प्रकल्पावर काम करत आहे आय हॅव बीन वर्किंग ऑन धिस प्रोजेक्ट फॉर सेवरल मंथ्स नाव प्रकल्प प्रोजेक्ट आय हॅव बिन वर्किंग ऑन धिस प्रोजेक्ट फॉर सेवरल मंथ्स नाव यासारखे अजून काही व्हिडिओ हवे असतील तर ह्या व्हिडिओना लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि प्रॅक्टिस करत राहा सी यू इन द नेक्स्ट क्लास तोपर्यंत बाय कीप प्रॅक्टिसिंग